राज्यभर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी घोटाळ्याच्या संदर्भात बातम्यांचं पेव फुटला असताना बुलढाणा जिल्हासुद्धा या घोटाळ्यापासून वाचलेला नाही आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये तब्बल 26 अशा शाळा, ज्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शाळा आहेत, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती त्या ठिकाणी बोगस आणि बॅकडेटमध्ये करण्यात आलेली आहे. मागील 5-7 महिन्यापूर्वीपासून मी बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 26 प्राथमिक आणि माध्यमिक खाजगी शाळांची माहिती घेतलेली आहे. या शाळांमध्ये महाराष्ट्र शासनाचा जुना GR, त्या GRचा आधार घेऊन संस्थाचालक, शिक्षणाधिकारी, वेतन पथकातील कर्मचारी आणि त्यानंतर शिक्षण उपसंचालक यांनी सर्वांनी मिळून हा त्या ठिकाणी शिक्षक आणि शिक्षक इतर कर्मचारी भरती घोटाळा केलेला आहे. या संस्थाचालकापैकी काही लोकांना मी अशा प्रकारची तक्रार हे मंत्रालयात आणि मुख्यमंत्र्याकडे देणार अशी भीती वाटली, त्यामुळे त्यांनी दुसऱ्या व्यक्तीच्या करवी माझ्यावर त्या ठिकाणी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यातनं त्यांची अशी अपेक्षा आहे की मी माझ्याकडे असलेली माहिती मंत्रालयामध्ये देणार नाही किंवा या घोटाळ्यासंदर्भात मी त्या ठिकाणी कुठं वाच्यता करणार नाही, तर ही त्यांची चूक आहे आणि त्यांची घोर चूक आहे. मी माझं ऑपरेशन झाल्यानंतर माझ्याकडे असलेली सर्व माहिती ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्याकडे मी प्रत्यक्ष भेट घेऊन त्या ठिकाणी सादर करणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये या 26 शाळांमध्ये नियुक्त करण्यात आलेले सुशिक्षित बेरोजगार यांच्याकडनं संस्थाचालक आणि सर्व अधिकारी यांनी जवळपास प्रत्येकी 35 ते 40 लाखापर्यंतचा निधी त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर या कर्मचाऱ्यांची मागील 2 आणि 3 वर्षापूर्वी बॅकडेटमध्ये बोगस शालार्थ ID काढून जो वेतन पथकातनं पगार काढलेला आहे, या पगाराचा सुद्धा त्या ठिकाणी अपहार झालेला आहे. हा पगार संस्थाचालक आणि संबंधित शिक्षणाधिकारी, वेतन पथकातील काही अधिकारी, त्याचबरोबर ज्यांच्याकडे अमरावती विभागाचा शिक्षण उपसंचालकाचा चार्ज आहे असे दस्तूर खुद्द शिक्षण संचालक पुणे यांनी हा सर्व पैसा वाटून घेतलेला आहे. एकट्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये कमीत कमी हा वाटून घेतलेला निधी आणि या निधीची जी रक्कम आहे ती जवळपास 80 ते 90 कोटीच्या आसपास आहे.
या घोटाळ्यामध्ये गंभीर बाब अशी आहे, संस्थाचालकाच्या आधिपत्याखाली आणि संस्थाचालकाच्या दबावाला बळी पडणारे काही मुख्याध्यापक यांच्यावर त्यांचा ID आणि पासवर्ड स्वतःकडे घेऊन त्यांच्या मर्जी, त्यांच्या इच्छेविरुद्ध या सगळ्या गोष्टी संस्थाचालकांनी करून घेतलेल्या आहे. त्यामध्ये कित्येक असे मुख्याध्यापक भरडले गेले आहेत. सुशिक्षित बेरोजगार यामध्ये 35-35, 40-40 लाख रुपयाने त्या ठिकाणी गंडवले गेले आहेत, त्यांच्याकडनं हे पैसे उकळण्यात आलेले आहेत. मी शिक्षणाधिकारी बुलढाणा यांच्याकडे या संदर्भात वेळोवेळी माहितीचा अधिकार करून माहिती मागवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला अपेक्षित अशी माहिती त्यांच्याकडनं मिळाली नाही. परंतु मी शिक्षण संचालक पुणे आणि शिक्षक उपसंचालक कार्यालय अमरावती इथनं मिळवल्याच्या माहितीच्या आधारावर बुलढाणा जिल्ह्यातसुद्धा जवळपास 26 ठिकाणी 26 प्राथमिक आणि माध्यमिक शाळेमध्ये अशा पद्धतीचा घोटाळा झालेला आहे. हा माझा प्राथमिक अंदाज आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मी स्वतः माझ्याकडे असलेली माहिती ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर अजितदादा पवार जे वित्तमंत्री आहेत आणि एकनाथरावजी शिंदे साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना बुलढाणा जिल्ह्यासाठी स्पेशल चौकशी समिती नेमून या सर्व शाळांची चौकशी करावी आणि दोषी असलेले संस्थाचालक, शिक्षणाधिकारी, वेतन पथकातील अधिकारी आणि स्वतः शिक्षण उपसंचालकाचा प्रभार असलेले पुण्याचे शिक्षण संचालक की ज्यांच्या ID आणि पासवर्डमधनं हा बोगस शालार्थ ID घोटाळा झालेला आहे, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि या सर्व घोटाळ्यामध्ये पीडित असलेले सुशिक्षित बेरोजगार आणि मुख्याध्यापक यांना न्याय द्यावा अशी मी विनंती करणार आहे. धन्यवाद.